नमस्कार. डोंगरगाव येथे बस व दुचाकीचा भीषण अपघात, मोटरसायकल बसच्या पुढील भागाखाली अडकली. शहादा नवागाव बस व दुचाकीचा भीषण अपघात, अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील डोंगरगाव येथे सायंकाळच्या सुमारास बसने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. शहादा येथून शहादा नगाव बस क्रमांक एम एच वीस बी एल पंधरा त्रेपन्न ही डोंगरगावच्या दिशेने जात असताना डोंगरगाव गावाजवळ दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार जगन्नाथ पाटील, राहणार डोंगरगाव, हे गंभीर जखमी झाल्याचे समजते. अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः मोटरसायकल एस टी बसच्या पुढील भागात अडकल्याचे दिसून येत आहे. अपघात होताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत अपघातग्रस्त दुचाकीस्वार यास मदत करीत तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. अतिशय विचित्र असा अपघात झाला असून या ठिकाणी बस खाली मोटरसायकल अडकल्याचे दिसून येत आहे. अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. नागरिकांनी तात्काळ मदतकार्य केल्याने अपघातग्रस्त दुचाकीस्वारास खाजगी रुग्णालयात तात्काळ दाखल करता आले आहे. K ten news network, Shahada.